नमस्कार, मी तुषार पाटील Khaki Point चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही थंबनेलवरती पाहिलंच असेल की Khaki Point चॅनलवरती टार्गेट पोलीस भरती बॅच चालू होते एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून आणि तीही पूर्णतः फ्री. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला एक महत्त्वाचं काम करायचं आहे, ते म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉनला सुद्धा ऑन करायचं आहे. मित्रांनो, बेल आयकॉनला नक्की ऑन करा, कारण त्यामुळे एक जानेवारीपासून रोज सकाळी सात वाजेला मी जोही प्रकरणाची आपण लिस्ट अभ्यासणार आहोत, बघणार आहोत, त्याचा व्हिडिओ अपलोड करून देईल, पण त्याचा नोटिफिकेशन तुम्हाला मिळणार नाही जर तुम्ही बेल आयकॉनला ऑन केलं नसेल तर. त्यामुळे बेल आयकॉनला सुद्धा नक्की ऑन करून घ्या. आणि मित्रांनो, या चॅनलवरती आपण अंकगणित, भूमिती आणि बुद्धिमत्ता यावरील व्हिडिओ बघणार आहोत. पण जे तुमचे बाकी विषय मराठी, सामान्य ज्ञान, करंट अफेअर वगैरे, तर मित्रांनो याचे जे नोट्स वगैरे, क्विज वगैरे किंवा माहिती वगैरे हे सर्व मी टेलिग्राम चॅनलला सेंड करतो. त्यामुळे तुम्ही टेलिग्राम चॅनलला सुद्धा नक्की जॉईन व्हा, लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली. आणि मित्रांनो, बरेच मुलं पोलीस भरतीमध्ये नवीन असतील, ज्या मुलांना माहीत नाही त्यांनी पोलीस भरती कशी करायची, तर त्यावर मी व्हिडिओ बनवलेला आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तोही व्हिडिओ नक्की बघा, लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली. आता मित्रांनो, आपण टार्गेट पोलीस भरतीमध्ये जे प्रकरण अभ्यासणार आहोत त्याची जी लिस्ट आहे ती ही बघा. पहिला आहे संख्या व प्रकार, पूर्णांक संख्यांची बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार, त्यानंतर दशांश अपूर्णांकांची बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार, विभाज्यतेच्या कसोट्या, मसावी लसावी, स्थानिक व दर्शनी किंमत, त्यानंतर अपूर्णांक, सरासरी, शेकडेवारी, नफा तोटा, गुणोत्तर प्रमाण, भागीदारी, नळ व पाण्याची टाकी, काळ काम व मजूर, रेल्वे, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, वयवारी. ही तुमची जी मित्रांनो ही अनुक्रमानिका आहे प्रकरणांची. त्यानंतर भूमिती, वर्तुळ, चौरस, आयत, त्रिकोण, इष्टिका चिती, घन, वृत्तचिती, शंकू, गोल, दंडगोल. आता मित्रांनो, हे अंकगणित आणि भूमितीचे आपले जे प्रकरण वगैरे त्याची लिस्ट झाली, यानुसार व्हिडिओ वगैरे अपलोड होईल. आणि राहिली गोष्ट बुद्धिमत्ताची, तर मित्रांनो मी त्या ठिकाणी बघेल की तुमचा मला सपोर्ट मिळत आहे किंवा नाही. जर तुमचा सपोर्ट मला नाही मिळाला तर मित्रांनो मी जी दुसरी भरती पडेल किंवा पड पडलेली S S C G D किंवा ग्रुप डी वगैरे पडली किंवा अजून दुसरी भरती पडली त्याच्या रिलेटेड व्हिडिओ वगैरे बनवेल आणि अपलोड करेल. पण ही जरतरची गोष्ट आहे. जर मला या ठिकाणी तुमचा सपोर्ट मिळाला तर बु बुद्धिमत्ताचे सुद्धा जे सिरियल वाईज व्हिडिओ वगैरे आहे, जे प्रकरण आहे त्याचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड करेल. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही एखादं प्रकरण अभ्यासलं टार्गेट पोलीस भरती बॅचमध्ये, जर तुम्ही एखादं समजून घ्या रेल्वे प्रकरण अभ्यासलं तर मित्रांनो प्रकरण अभ्यासल्यानंतर रेल्वेवरील जे दोन हजार तेवीस पोलीस भरतीला प्रश्न विचारले गेलेले त्यावरसुद्धा मी व्हिडिओ बनवलेले आहे. तो व्हिडिओसुद्धा तुम्हाला एखादं प्रकरण अभ्यासल्यानंतर नक्की अभ्यासायचा आहे, कारण त्या ठिकाणी तुम्हाला तो व्हिडिओ पाहिल्यानंतर समजून जाईल की हा पोलीस भरतीला या प्रकारचा प्रश्न विचारला जातो आणि याला ट्रिकनुसार पाच ते सात सेकंदामध्ये कशा पद्धतीने सोडवायचं आहे हे तुम्हाला व्यवस्थित समजून जाईल. एखाद्या प्रश्नाला कशा पद्धतीने सोडवायचं आहे हेच तुम्हाला त्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून जाईल आणि प्रश्न कशा पद्धतीने विचारला जातो हे सर्वात महत्त्वाचं आहे.
मुलं अभ्यास करतात पण मुलांना समजत नाही की प्रश्न आपल्याला कशा पद्धतीने विचारले जातात, एखादा प्रश्न फिरवून कशा पद्धतीने विचारला जातो आणि याला ट्रिकनुसार कशा पद्धतीने सोडवायचे हे समजत नाही. त्यामुळे तोही व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आणि मित्रांनो, मी जे व्हिडिओ अपलोड केलेले त्यामध्ये मी सांगितलेलं आहे की कमीत कमी फॉर्म्युला तुम्हाला यूज करायचे, कारण एखाद्या प्रकरणामध्ये जर वीस ते पंचवीस टाईप दिलेले तर कमीत कमी दहा ते बारा तुम्हाला फॉर्म्युले पाठांतर करायला लागतील. तर तसं न करता तुम्ही त्या ठिकाणी कन्सेप्ट यूज करायचे. तुम्ही अगोदर समजून घ्यायचे की या ठिकाणी कन्सेप्ट काय, प्रश्नाला कशा पद्धतीने सोडवले जाते. आणि एखाद्या प्रश्नाला जर कन्सेप्टनुसार सोडवलं, त्याला जर दोन ते तीन मिनिट लागत आहेत त्या ठिकाणी तुम्ही फॉर्म्युला यूज करा. एखाद्या प्रकरणामध्ये जर तुम्ही दोन ते तीन फॉ दोन फॉर्म्युले जर पाठांतर करताय तर ठीक आहे, पण जर एखाद्या पुस्तकामध्ये काहीतरी दिलेलं आहे किंवा टाईप चेंज, फॉर्म्युला चेंज, तर त्या पुस्तकाला सुद्धा मी म्हणतो प्रेफर करू नका. आणि मित्रांनो, पोलीस भरती करताना किंवा अभ्यास करताना जर तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम वगैरे क्रिएट होत असेल तर टेलिग्राम चॅनलमध्ये माझा नंबर दिलेला आहे, त्या ठिकाणून तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करू शकतात. तुम्हाला फक्त नाव आणि जिल्हा आणि तुमचा प्रॉ जोही प्रश्न वगैरे असेल तो टाकायचा आहे. मी नक्की प्रयत्न करेल तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्यासोबतच जर तुमचा कोणी नवीन मित्र असेल जो पोलीस भरती करण्यासाठी सुरुवात करतोय किंवा पोलीस भरती करतोय तर त्या त्याला हा व्हिडिओ नक्की शेअर करा, त्यालाही नक्की याचा फायदा होईल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.